हनीची तब्येत ना अचानकच खूप जास्त खराब झाली होती. तिला सर्दीमुळे श्वास पण घेता येत नव्हतं. दिवसभर तर खूप जास्त तब्येत खराब झाली होती, त्याच्यामुळे संध्याकाळी हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. हनीला तर वाफ देत होते तरी पण तिला श्वास घेता येत नव्हता, त्याच्यामुळे चिडचिड करायला लागली होती. त्याच्यानंतर बेकरीला आलो होतो. पण इकडं हैदराबादला आपल्या गावाकडच्या सारखं काहीच भेटत नाही. आपल्या गावाकडे वडापाव, पावभाजी असं राहते का, इकडं काहीच तसं राहत नाही. गेलं तर बेकरीला जावं लागतं. पण कधी कधी गावाकडची पण आठवण येते.
पण
जाऊ द्या, मला तर इथंच राहावं लागते, इकली सवय तर करूनच घ्यावं लागतंय. अजून सकाळी हानीला हॉस्पिटलला पण यायचं होतं. आजच पोलिओ पण आलं होतं, त्याच्यामुळेच कामावरून घेऊन हानीला रेडी केलं होतं, बाहेर आलो होतो. तेलंगणामध्ये असंच रांगोळी काढतात बघा, आपल्या गावाकडं असं काय काढत नाही. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो.
हनीला
सर्दी इतकी झाली की तिला वाफ दिली तरी पण सर्दी कमी व्हायचं काय नावच घेत नव्हतं. त्याच्यामुळं दोन तीन दिवस जायचं होतं हॉस्पिटलला. वाफ देऊन बाहेर आलो होतो, रूमला पण जायचं होतं. पण पिल्लूचं आज पण फेस चोपूनच होतं. जर तिनं चांगली असली तर किती ॲक्टिव्ह राहते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. पण आज तिला बोलत तरी पण बोलतच नव्हती. मग रूमला तर आल्या होत्या, पण पिल्लूची तब्येत खराब झाल्यापासून ना तिनं दिवसभर सारखं चिडचिड करायला लागली. पण आज हनीचे पप्पा घरीच होते, त्याच्यामुळं दोघं पण बाहेर जाऊन बसले होते. पण संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. आज ना संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी टमाट्याची चटणी, भात आणि रोटी करायचं होतं. त्याच्यामुळेच अगोदर चटणी करून घेतलं होतं, रोट्या पण करायचं होतं, भात पण राईस कुकरवर ठेवलं होतं. त्याच्यानंतर इकडे रोट्या करायला घेतलं होतं, तर एकीकडे भाजी शिजत होती, इकडे रोट्या करत होतो. जर मॅडमचं मूड बदलले की तिनं मला स्वयंपाक पण करून देत नव्हते, त्याच्यामुळं फास्टमध्ये करून घेतलं होतं. सगळा स्वयंपाक तर झाला होता, मग लगेच जेवायला पण बसलो होतो. आज जेवायला भात, भाजी, रोटी.